नमस्कार मित्रांनो, Success English Speaking A to Z या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपणास माहितीच आहे की हा चॅनल इंग्रजी शिकणाऱ्या प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याप्रमाणे आम्ही प्रयत्न करत आहोत आणि पुढेही आम्ही आमचे प्रयत्न असेच चालू ठेवणार आहोत. तुम्ही जर आजच आमच्या चॅनलला भेट देत असाल तर कृपया तुम्ही आमच्या पूर्वीचे व्हिडिओ बघा आणि स्टेप बाय स्टेप करत करत इथपर्यंत या, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित सगळं लक्षात येईल. आमचा चॅनल फक्त छोट्यांसाठीच आहे असं नाही, छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण आमच्या चॅनलचा वापर करून इंग्रजी शिकू शकतात. त्याच्यामुळे तुम्ही अजूनपर्यंत जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुमचे मित्रमैत्रीण आहे, प्रियजन आहेत, त्यांनाही या चॅनलचा लाभ घेता येईल. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करू. आज आपण बघणार आहोत नॉनस्टॉप 25 सरावाची वाक्ये भाग 26. चला तर सुरुवात करू. पहिलं वाक्य बघू आता. जा आणि काय झाले ते स्वतः पहा. जा आणि काय झाले ते स्वतः पहा. आता जासाठी काय ना तर go. Go and see for yourself what has happened. Go and see for yourself what has happened. Happen म्हणजे काय झालं, काय घडलं ते. त्याच्यानंतर दुसरं वाक्य, मला काहीतरी जळत असल्याचा वास येत आहे. मला काहीतरी जळत असल्याचा वास येत आहे. वाक्य येणार I smell something burning. I smell something burning. Burning म्हणजे जळत असण्याचा. त्याच्यानंतर तिसरं वाक्य, तुम्ही कशामुळे इतके असमाधानी आहात? तुम्ही कशामुळे इतके असमाधानी आहात? क्वेश्चन्स मार्क. वाक्य येणार What made you for dissatisfied? What made you so what so आहे ते लक्ष द्या. What made you so dissatisfied? Dissatisfied म्हणजे असमाधानी आणि क्वेश्चन मार्क आलेला आहे. त्याच्यानंतर चौथं वाक्य, मला अजून काही करायचे आहे का? मला अजून काही करायचे आहे का? वाक्य येणार Is there anything else want me to do? Is there anything else want me to do? आणि क्वेश्चन्स मार्क. त्याच्यानंतर पाचवं वाक्य, सोने चांदीपेक्षा जड आहे. सोने चांदीपेक्षा जड आहे. आता वाक्य आहे ना Gold is heavier than silver. Gold is heavier than silver. जड आहे म्हणून हेवियर आणि हा कम्पॅरिझन केलेला आहे दोघां, हा कम्पॅरेटिव्ह डिग्रीचं वाक्य आहे, लक्ष द्या. त्याच्यानंतर सहावं वाक्य, पैसे सुरक्षित ठिकाणी ठेवा. पैसे सुरक्षित ठिकाणी ठेवा. वाक्य आहे ना Keep the money in a safe place. Keep the money in a safe place. त्याच्यानंतर सातवं वाक्य, पैसा आणि मी अनोळखी आहोत. दुसऱ्या शब्दात सांगायचे तर मी गरीब आहे. वाक्य येणार, Money and I are stranger. In say other words, I am poor. Money and I are stranger. Stranger म्हणजे अनोळखी आणि दुसऱ्या शब्दात सांगायचं झालं म्हणून इन से अदर वर्ड्स मी गरीब आहे. I am poor असं वाक्य आहे. त्याच्यानंतर आठवं वाक्य, थोडे पैसे थोडे मित्र कमी. थोडे पैसे थोडे मित्र. वाक्य येणार, Little money few friends. Little money few friends. त्याच्यानंतर नववं वाक्य, चला शॉर्टकट घेऊया. चला शॉर्टकट घेऊया. वाक्य येणार, Let's take a shortcut. Let's take a shortcut. घेऊया, घेऊया म्हणून लेट्स आलेलं आहे ते. त्याच्यानंतर दहावं वाक्य, माझ्या घराजवळ आग लागली. माझ्या घराजवळ आग लागली. वाक्य येणार, A fire broke out near my house. A fire broke out near my house. त्याच्यानंतर 11वं वाक्य, हॉस्पिटल जवळच आहे. हॉस्पिटल जवळच आहे. वाक्य येणार, There is a hospital nearby. There is a hospital nearby. Nearby म्हणजे जवळ आहे. त्याच्यानंतर 12वं वाक्य, नजीकच्या भविष्यात ऊर्जा संकट निर्माण होईल. नजीकच्या भविष्यात ऊर्जा संकट निर्माण होईल. वाक्य येणार, There will be an energy crisis in the near future. There will be an energy crisis in the near future. Crisis म्हणजे संकट येणार, एनर्जी म्हणजे ऊर्जा. त्याच्यानंतर 13वं वाक्य, मी लवकरच तुमच्याशी संपर्क साधेन. मी लवकरच तुमच्याशी संपर्क साधेन. वाक्य येणार, I will get in touch with you soon. I will get in touch with you soon. त्याच्यानंतर 14वं वाक्य, मी यापैकी एक दिवस येईन आणि भेटेन. मी यापैकी एक दिवस येईन आणि भेटेन. वाक्य येणार, I'll come and see you one of these days. I'll come and see you one of these days. त्याच्यानंतर 15वं वाक्य, आणीबाणी म्हणजेच आपत्कालीन परिस्थिती कधीही येऊ शकते. आणीबाणी किंवा आपत्कालीन परिस्थिती कधीही येऊ शकते. वाक्य येणार, An emergency may occur at any time. An emergency may occurs at any time.
त्याच्यानंतर नेक्स्ट 16 वाक्य, आपत्कालीन परिस्थितीत 100वर कॉल करा. आपत्कालीन परिस्थितीत 100वर कॉल करा. वाक्य येणार, In case of emergency call 100. In case of emergency call 100. त्याच्यानंतर 17 वाक्य, थोडेसे दुर्लक्ष केल्यास मोठा अनर्थ होऊ शकतो. थोडेसे दुर्लक्ष केल्यास मोठा अनर्थ होऊ शकतो. वाक्य येणार, Slight inattention can cause a great disaster. Slight inattention can cause a great disaster. Inattention, inattention म्हणजे दुर्लक्ष आणि अनर्थ होऊ शकतो म्हणून डिझास्टर. शब्द कलराईज केलेले आहेत लक्षात राहावे म्हणून. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे 18 वाक्य, माझ्या आश्चर्याची गोष्ट म्हणजे गावात लोक नव्हते. माझ्या आश्चर्याची गोष्ट म्हणजे गावात लोक नव्हते. वाक्य येणार, To my surprise there were no people in the village. To my surprise there were no people in the village. त्याच्यानंतर 19वं वाक्य, त्याला फक्त आवडच नाही, तो त्याबद्दल वेडा आहे. त्याला फक्त आवडच नाही, तो त्याबद्दल वेडा आहे. वाक्य येणार, He is not just interested, he is crazy about it. He is not just interested, he is crazy about it. Crazy म्हणजे वेडा, खूप वेडा असणे त्याच्यासाठी क्रेझी म्हटलं जातं. त्याच्यानंतर 20वं वाक्य, अरुंद दरवाजाने प्रवेश करा. अरुंद दरवाजाने प्रवेश करा. वाक्य येणार, Enter by the narrow gate. Enter by the narrow gate. Narrow म्हणजे अरुंद. त्याच्यानंतर 21वं वाक्य, चर्च टेकडीवर आहे जे शहराकडे वळते. चर्च टेकडीवर आहे जे शहराकडे वळते. वाक्य येणार, The church is on the hill overlooking the city. The church is on the hill overlooking the city. त्याच्यानंतर 22वं वाक्य, चर्च झाडे आणि तलावांनी वेढलेले आहे. चर्च झाडे आणि तलावांनी वेढलेले आहे. वाक्य येणार, The church is surrounded by trees and lakes. The church is surrounded by trees and lakes. Surrounded म्हणजे वेढलेले आहे. त्याच्यानंतर 23वं वाक्य, शिक्षणाचा उद्देश संभाव्य क्षमता विकसित करणे आहे. शिक्षणाचा उद्देश संभाव्य क्षमता विकसित करणे आहे. वाक्य येणार, Education aims to develop potential abilities. Education aims to develop potential abilities. Potential abilities म्हणजे संभाव्य क्षमता. त्याच्यानंतर 24वं वाक्य, ते मला दाखव. ते मला दाखव. वाक्य येणार, Show it to me. Show it to me.
आणि त्याच्यानंतर लास्ट वाक्य, त्याचे पाय भीतीने थरथरत होते. त्याचे पाय भीतीने थरथरत होते. वाक्य येणार, His legs were trembling from fear. His legs were trembling from fear. अशा प्रकारे ही 25 वाक्य आहेत, खूप महत्त्वाची आहेत. वाचल्यावर तुमच्या लक्षात येतील, त्याच्यामुळे याचा व्यवस्थित सराव करा. लक्षात आलं नसेल तर व्हिडिओ पुन्हा बघा आणि त्याचा सराव करा, कारण ती यायलाच पाहिजे, कारण आपल्या conversation मध्ये ही वाक्य येतात, त्याच्यामुळे व्यवस्थित प्रॅक्टिस करा. त्याचप्रमाणे आमचं अदर मोर का सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स पण आहेत, तिथे जाऊन पण आम्हाला फॉलो करायला विसरू नका. त्या प्लॅटफॉर्मला भेट द्यायला विसरू नका. आमचं फेसबुक पेज आहे इंग्लिश स्पीकिंग विथ स्वप्नील स्मिताचा भाऊ. त्याचप्रमाणे प्रतिलिपी अकाउंट पेज आहे स्मिताचा भाऊ आणि लिंक्डइन अकाउंट आहे एन स्वप्नील स्मिताचा भाऊ. तिथे पण आम्हाला नक्की भेट द्या. आता आपण भेटणार आहोत अशीच नवीन वाक्य घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.